नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर तुमचे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून राज्य सरकारने या 7व्या हप्त्यासाठी वितरणासाठी लागणारा निधी व हप्ता वितरणाचा शासन निर्णय आज थोडा वेळपूर्वी जाहीर केला आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्वसहित आम्ही याबद्दल माहिती देणार आहोत की नेमका हा 7वा हप्ता तुम्हाला किती तारखेला कोणत्या ठिकाणून आणि कोणाच्या हस्ते वाटप करण्यात येईल, यामध्ये राज्य सरकारने जाहीर केलेल्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय माहिती जाहीर केली, संपूर्ण काय माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे. चला तर मग आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या योजनेप्रमाणे वर्षाला 6,000 रुपये वितरित करण्यात येतात आणि या योजनेत देखील हप्ता केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत वितरण करण्याचे नियोजन पहिल्यापासूनच होते. परंतु आतापर्यंत एकही हप्ता राज्य सरकारने PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत वाटप केला नाहीये. आणि तुम्ही पाहिलेच असेल की नुकताच काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने जाहीर केलेल्या PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वाटप करणार अशा प्रकारची माहिती जाहीर करण्यात आली होती. परंतु राज्य सरकारने असे न करता आणखीन देखील हा 7वा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला नाहीये. परंतु आता राज्य सरकारने देखील 7व्या हप्त्याचे पैसे वितरणासाठी तयारी केली असून काल यासाठी निधी मंजुरीचा शासन निर्णय व हप्ता वितरण करण्यासाठी हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने या 7व्या हप्त्यासाठी तब्बल 4,220 कोटी रुपये रक्कम मंजूर केली असून या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच बैलपोळानिमित्त 22 ऑगस्ट रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाईल अशी माहिती समोर येत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी 22 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. तर या दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये 7व्या हप्त्यापोटी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाईल अशी माहिती स्वतः कृषी विभागाने दिली आहे. तर अशी माहिती त्यांनी अधिकृत वेबसाईटवरती कार जाहीर केली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तुमची प्रतीक्षा ही संपली असून लवकरच तुमच्या बँक खात्यावरती नमोचा 7वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नमोचा 7वा हप्ता देखील मिळणार आहे. तर असा होता महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.